Audio Jungle.
Amravati लोकसभेच्या भाजपाच्या लोकप्रिय उमेदवार नवनीत राणा यांची जाहीर सभा, तर बघूया.
मोदीजी आहे, त्याच्यासाठी आपला कर्तव्य आहे जे दिवस रात्र रक्ताच्या पाणी करते या देशाला सन्मान देण्यासाठी, त्या देशाचे प्रधानमंत्रीसाठी एकदा जोरदार हात वरती करून हे सांगा, येणारे 2024 मध्ये कोण प्रधानमंत्री आहे? असे प्राईम मिनिस्टरजी जे एक अपक्ष व्यक्तीला अमरावती मतदारसंघामध्ये टेक्सटाईल पार्क, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ठिकाणी टेक्सटाईल पार्क देतात, आमचे अमरावती मतदारसंघामध्ये विमानतळ देतात, साऊथ एशियाची सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग अकॅडमी देतात, आमचे मतदारसंघामध्ये स्काय वॉक देतात, केबल कार देतात. मला वाटते शेतकऱ्यांना सन्मान निधी पैसे सन्मान म्हणून वर्षाचे त्यांच्या अकाउंटमध्ये कोणीही एजंट मोदीजींनी मधात सोडलेले नाही. काँग्रेसच्या काळामध्ये 10 रुपये निघायचे केंद्राकडनं, तर 9-9.5 रुपये मधातले डकारून जायचे आणि फक्त 20 पैसे माझे शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोचायचे, कारण त्यांची सत्ता, त्यांचेच एजंट, त्यांचेच लोक सगळे खाऊन घ्यायचे. पण ज्यांना ती फायदा लाभसाठी सरकारकडनं पैसा निघायचं त्यांच्यापर्यंत तो लाभ पोचत नव्हता. त्या विदर्भाला देवेंद्रजी आमचे दादांना मनापासून अभिनंदन करते, धन्यवाद करते की जेव्हापासून देवेंद्र साहेब 2014 मध्ये मुख्यमंत्री झाले, विदर्भ सुद्धा एक क्षेत्र आहे, महाराष्ट्राचा एक अंग आहे, हा लोकांना कल्पना पूर्ण देशामध्ये देणारा, जर विदर्भाबद्दल कोणी जाण ठेवणारा ज्यांनी काम केलं असेल तर या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी या पूर्ण विदर्भाला न्याय लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकदा जोरदार टाळ्या आमच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींसाठी. आणि ज्या मतदारसंघामध्ये आज आम्ही आदरणीय प्राईम मिनिस्टरजींची ही सभा करताय, असे आमचे रामदास तडस साहेब, आमचे सगळे आमदार या मंचावर उपस्थित, आमचे अमरावतीचे राज्यसभाचे मेंबर बोंडे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष, शहरचे अध्यक्ष, सगळ्यांना मनापासून मी नमस्कार करते. आणि माझे मायबाप जेवढेही अमरावतीवरनं आणि वर्धा लोकसभा मतदारसंघाचे जेवढेही मायबाप इथे उपस्थित आहे, सगळ्यांना मनापासून राम राम. एकदा जोरदार जय श्रीराम.
हे आवाज आहे. जेव्हा रामनवमी झाली ना यावेळीस.
आता आपण पाहत होते लोकसभेचे अमरावतीचे उमेदवार नवनीत राणा यांची जाहीर सभा. आपण बघत राहा YOUTH NEWS NATION Nagpur. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.